सभेत गोंधळ करून सत्तेचे निकाल लागत नाहीत. दरवर्षी सभेत गोंधळ हे बरोबर नाही-हसन मुश्रीफ. सभेत गोंधळ करून सत्तेचे निकाल लागत नाहीत. सत्तेचा निकाल निवडणुकीत लागतो. दरवर्षी सभेत गोंधळ घालतात हे बरोबर नाही. शांततेने सभा पार पाडली पाहिजे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे, असं गोकुळ दूध सभेनंतर हसन मुश्रीफ यांनी सांगितलं आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते. हसन मुश्रीफ.
वास्तविक वार्षिक साधारण सभा ही सभासदांचे प्रश्न समजून घेऊन त्यांच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी वार्षिक साधारण सभा आहे. आता या वार्षिक साधारण सभेत गोंधळ करून सत्तेचा निकाल लागत नाही. सत्तेचा निकाल हा निवडणुकीमध्ये लागतो. दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही. त्यामुळं दूध उत्पादकांच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी, यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे. वास्तविक ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातो त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाहीत. आणि मला वाटते आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल, याचा जनरल बॉडीमध्ये याचा फैसला होत नाही हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
सत्ताधाऱ्यांकडून सत्ताधाऱ्यांकडून बोगस पास
हे बघा, बोगस आहेत काय खरे आहेत ह्याला तपासायला काही इथे यंत्रणा नाही. त्यामुळं हे जर माहिती होतं तर मग कशाला आपण करायचं, हे निवडणुकीतच दाखवायचं ना काय करायचं ते. नाही, बोलण्याचा सवालच नाही. ज्या पद्धतीने चाललं ते बघितलेलं आहे. शांत आता उद्या बँकेत येऊन बघा आमच्या आपण नाही, आता आपल्याला त्यांनी काय ठराव केला, शासनाने यावेळेला धोरण बदललं, संस्थेला किंवा खाजगींना पशु पशुवैद्यकीय महाविद्यालय काढण्याची परवानगी दिली, तर शासनानं मदत केली तर हे गोकुळ काढणार आहे, कोणाला खाजगी माणसाला चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे.
ज्या दूध संस्था वाढवल्या गेलेल्या आहेत त्या कागदोपत्री वाढवल्या गेलेल्या आहेत, मात्र दुधात दूध संकलन वाढलं गेलं नाही असा एक आरोप.
एकूण पावणे सात कोटी गाईच्या दुधामध्ये वाढ झालेली आहे आणि सव्वा कोटी लिटर ही म्हशीच्या दूधमध्ये वाढ झालेली आहे. आणि आम्ही सत्तेमध्ये येताना शब्द दिला होता, दोन रुपये प्रति लिटर गाईच्या म्हशीच्या दुधात दरवाढ करू. जवळजवळ अकरा रुपये ही गाईच्या दरात दरवाढ झाली आणि सात रुपये ही म्हशीच्या दरात वाढ झालेली आहे. आता संपूर्ण देशामध्ये तेहतीस रुपये गाईला दूध दर देणारा कुठलाही वा दूध उत्पादक संघ नाही. हा गोकुळ संघ आहे. अधिक पाच रुपये शासनाचं अनुदान, अडतीस रुपये गाईचं दूध आहे. आता तोटा सहन करून हे गाईचं दूध संघ घेत आहे. त्याशिवाय म्हशीच्या दुधामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संकलनात आणि विक्रीत वाढ झाली आहे. आमचं वीस लाख लिटर संकलनाचं स्वप्न लवकरच साकार होईल. नाही, माझं काय म्हणणं आहे, शांतपणानं वार्षिक साधारण सभा हा सत्ता कुणाचा घेणारी ही सभा नाही. ही सभा दूध उत्पादकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्याचं निरसन करण्यासाठी आहे, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. हे बघा, गाईचं दूध हे प्रचंड प्रमाणात घेतलं जातं, हा व्यवसाय आहे. गाईच्या दुधाची पावडर ही केल्यानंतर पैसे घ्यावे लागणार, पैसे द्यावे लागणार. आपल्याला माहिती नसेल किती प्रचंड प्रमाणात गोकुळचा व्यवसाय आहे. आम्ही आम्ही दिलं पावणे सात कोटी लिटर दुधामध्ये वाढ झाली. म्हशीच्या दुधामध्ये पाव सव्वा लाख सव्वा कोटी लिटर वाढ झाली. सात रुपये वाढ दिली म्हशीच्या दुधाला, अकरा रुपये दिली गाईच्या दुधाला. हे आम्ही काम केलं. मुंबईची वाशीची जागा घेऊन तिथं नवीन शीतकेंद्र केलं आपण फार मोठ्या प्रमाणात. आता सोलरचं करतोय, आता त्यामध्ये प्रचंड प्रमाणात हा काम करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.